नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर स्वामींचा प्रकट दिन, स्वामींचा प्रकट दिन म्हटलं की प्रत्येकाच्या मनामध्ये अतिशय प्रसन्न आणि उत्साहाचं वातावरण असतं आणि प्रत्येकजण स्वामींच्या सेवा करण्यासाठी सकाळपासूनच तयार असतो. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्वामींच्या अगदी मोठ्या मोठ्या सेवासुद्धा जर जमत असतील तर त्या करायच्याच आहेत, परंतु जर तुम्हाला एवढा वेळ नसेल किंवा शक्य होत नसेल तर स्वामींच्या अगदी साध्या सोप्या सेवा केल्याने सुद्धा स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि या व्हिडिओमध्ये आपण स्वामींच्या साध्या सोप्या सेवा कशा करायच्या आहेत याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता स्वामींचा प्रकट दिन 31 तारखेला आलेला आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. स्वामींचा प्रकट दिन आहे आणि खूप काही तयारी असते, म्हणून आपल्याला या दिवशी लवकर उठायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये जी काही स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल त्याचं दर्शन घ्यायचं आहे. स्वामींना अतिशय मनापासून वंदन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला घराचा मुख्य दरवाजा कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. ते झाल्यानंतर उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायला विसरायचं नाही आहे. हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र आणि गंगाजल मिक्स करून आपल्याला हळदीचं लेपन मुख्य उंबरठ्यावरती करायचं आहे. त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर स्वस्तिक चिन्हे रांगोळीने काढायची आहेत. त्यावरती सुद्धा हळदी कुंकू फुले अक्षदा वाहायचे आहेत आणि नमस्कार करून घ्यायचा आहे. हे झाल्यानंतर आपल्या जर जवळ आसपास कुठेतरी आंब्याचे झाड असेल तर आंब्याच्या झाडाच्या फांद्या घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपल्याला लावून द्यायच्या आहेत किंवा आंब्याचं तोरण, झेंडूचं तोरण हे सुद्धा लावलं तरीही चालणार आहे. काहीही करा, साध्या पद्धतीने आपण या सेवा करायच्या आहेत. छोट्या छोट्या सेवांनी सुद्धा आपले स्वामी आपल्यावरती प्रसन्न होणार आहेत, म्हणून आपल्याला या सेवा करायच्या आहेत. त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर दरवाजाच्या बाहेर अतिशय सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. तसेच काहीतरी फुलांचं डेकोरेशनसुद्धा करायचं आहे. दिवा लावायचा आहे. जर आपल्याला शक्य असेल तर दोन्ही बाजूला 2 दिवे आपण या दिवशी लावू शकतो आणि हे सकाळपासूनच लावून ठेवायचे आहेत आपल्याला, कारण आपल्या घरामध्ये काहीतरी मोठं मंगलकार्य किंवा एखादी मोठी गोष्ट, आनंदाची गोष्ट आपल्या घरामध्ये घडत आहे असंच आपल्याला जाणवलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला मुख्य दरवाजापासून तयारी करायची आहे. त्यानंतर आपल्याला स्वामींची सेवा करण्यासाठी सुरुवात करायची आहे.
जर आपल्याकडे स्वामींचा फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला एखादी फुलाची माळ आणून स्वामींच्या फोटोला आपल्याला घालायची आहे. शक्यतो चाफ्याची माळ जर मिळाली किंवा चाफ्याची फुलं जर आपल्याला मिळत असतील तर त्याची माळ आपण स्वतः बनवून आपल्या स्वामींना घातली तरीसुद्धा चालणार आहे, कारण स्वामींना चाफ्याची फुले फार आवडतात. ते नसेल तर झेंडूची पिवळी फुले किंवा गुलाबाच्या फुलांचा हारसुद्धा आपण स्वामींच्या फोटोला घालू शकतो. स्वामींच्या फोटोला अष्टगंध आणि हिना अत्तरसुद्धा लावायचं आहे. आता हे झालं फोटोचं. जर आपल्याकडे फोटो नसेल तर आपल्याला मूर्ती जर आपल्या घरामध्ये असेल तर मूर्तीला सुरुवात आधी अभिषेक करून घ्यायचा आहे. आता या दिवशी स्वामींचा प्रकट दिन आहे म्हटल्यावर अभिषेकसुद्धा अतिशय स्पेशल झाला पाहिजे. तर या दिवशी आपण पंचामृत असू दे, दूध, साखर, मध किंवा तूप यांचा अभिषेक स्वामींना करू शकतो. जर आपल्याकडे यातलं काही अवेलेबल नसेल तर कोमट पाण्याचा अभिषेकसुद्धा आपण स्वामींना करू शकतो. अभिषेक करताना सुद्धा स्वामींचा एखादा मंत्र म्हणायचा आहे. जर काहीच जमत नसेल तर श्री स्वामी समर्थाय नमः असं म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर स्वामींची मूर्ती स्वच्छ नवीन कपड्याने पुसून घ्यायची आहे. शक्य झाल्यास स्वामींसाठी नवीन वस्त्र या दिवशी आवर्जून आपल्याला खरेदी करायचे आहेत. कारण आता बघा ना, आपल्या प्रत्येक इच्छा आपली स्वामी पुरवत असतात. आपले प्रत्येक बड्डे असतील किंवा कोणत्याही आपल्या आनंदाचा क्षण असेल त्यात स्वामींची साथ आपल्याला असते. मग स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपण एवढं तर नक्कीच करू शकतो. आणि याच त्या छोट्या छोट्या सेवा असतात त्या स्वामींना फार आवडतात आणि ते आपल्यावरती खुश होतात. जर आपण दिवसभर सेवा करत बसलो तर आपलं मनही त्यात लागत नाही, परंतु या छोट्या छोट्या अगदी मनापासून केलेल्या सेवांनी स्वामी मात्र आपले प्रसन्न होत असतात. म्हणून आपल्याला दिवसभरात जेवढ्या जमतील तेवढ्या साध्या सोप्या गोष्टी आणि साधं सोपं नियोजन आपल्या स्वामींसाठी करायचं आहे. आता अभिषेक वगैरे झाल्यानंतर स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून आपल्या जागेवरती ठेवून द्यायची आहे. त्यानंतर स्वामींना अष्टगंध, हिना अत्तर हे लावायला विसरायचं नाहीये. त्यानंतर आपल्याकडे जी काही फुले आहेत ती स्वामींना अर्पण करून घ्यायची आहेत. सुंदर असं स्वामींना तयार करायचं आहे. खूप छान पद्धतीने स्वामींना आपण तयार करायचं आहे. अतिशय मनापासून त्यांची ही सेवा करायची आहे. जणू काय आपण आपल्या मुलालाच तयार करतो आहे अशा पद्धतीने आपण स्वामींना खूप छान छान तयार करायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला स्वामींचा जप करायचा आहे. जप आपल्याला या दिवशी जपमाळेवरती करायचं नाही, तर आपल्याला स्वामींच्या समोर बसून किती मिनिटे आपल्याला करायचं आहे हे ठरवून नंतर आपल्याला जप करायचं आहे. स्वामींचे नामस्मरण फक्त आपण 15 मिनिटे, 20 मिनिटे, 30 मिनिटे किंवा 1 तास जर जमत असेल तर आपण इथे करू शकतो. आपल्या वेळेनुसार आणि आपल्या मनानुसार आपण इथे स्वामींचा नामजप करायचा आहे. परंतु जपमाळेचा वापर न करता आपल्याला अतिशय आर्ततेने आणि प्रेमळ भावनेने स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. आपल्याला किती मिनिटे बसायचं आहे हे अगोदर ठरवायचं आहे आणि त्यानंतर स्वामींचे नामस्मरण अतिशय हृदयापासून करायचं आहे. ही नामस्मरणाची सेवा आहे ना, ती स्वामींना आपल्या फार आवडते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला शक्य असेल तर जास्तीत जास्त वेळ आपल्याला स्वामींचे नामस्मरण करायचे आहे. हे नामस्मरण आपल्याला अजिबात मोजून करायचं नाही. जेवढं होईल तेवढं आपल्याला मनापासून नामस्मरण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मन एकाग्र करायचं आहे आणि स्वामींचे नामस्मरण आपल्याला चालू ठेवायचं आहे. मग ते आपण कितीही मिनिटे करो, परंतु ते बिनमोजता करायचं आहे. आता नामस्मरण झाल्यानंतर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये स्वामीस्तवनसुद्धा दिलेलं आहे आणि स्वामी महिमासुद्धा दिलेला आहे, तर ते सुद्धा आपल्याला आवर्जून याच दिवशी पठण करायचं आहे. आता इतर वेळेला आपण हे वाचत नसेल तरीसुद्धा या दिवशी नक्कीच हे वाचायचं आहे, कारण यामध्ये स्वामींचा महिमा आणि स्वामींचे स्तवन आपल्याला अतिशय शक्ती देतं आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी आवर्जून हे पठण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या ज्या काही सेवा असतील, नित्यसेवा असतील, पारायणं असतील किंवा 11 दिवसाचे 21 दिवसाच्या सेवा असतील, त्यासुद्धा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला 11 वेळा तारकमंत्र म्हणायचा आहे. तारकमंत्र म्हणत असताना तारक तीर्थसुद्धा बनवायचं आहे आणि ते आपल्या घरातील सर्व सदस्यांनी मिळून घ्यायचं आहे. आता तारकमंत्र आपल्याला 11 वेळा करणे शक्य नसेल तर आपल्याला एकच वेळा तारकमंत्र म्हटला तरीही चालेल आणि त्यामध्ये आपण जे तीर्थ बनवणार आहोत ते सुद्धा आपल्या घरातील सदस्यांना द्यायचं आहे. आता आपल्या लाडक्या स्वामींचा प्रकट दिन आहे म्हटल्यावरती आपल्या घरामध्ये गोडाधोडाचा बेत तर नक्कीच असणार आणि असायलाच हवा. प्रत्येकाच्या घरामध्ये गोडधोड पदार्थ बनवले जाणार आहेत आणि ते आपल्या स्वामींच्या आवडीचीच असणार आहेत. आता ते पदार्थ कोणते आहेत यासाठी याच चॅनलवरती एक व्हिडिओ दिलेला आहे, त्यावरती तुम्ही जाऊन बघू शकता. आता आपल्याला जे पदार्थ आपण बनवलेले आहेत ते स्वामींना आपल्या अर्पण करायचं आहे, आरती करून घ्यायची आहे, स्वामींना मनापासून नमस्कार करायचा आहे. आणि स्वामींना वंदन करून झाल्यानंतर आपल्या मनातील जर काही मोठी अडचण असेल तर ती आपल्या स्वामी आईला सांगायची आहे. आपले स्वामी एवढे दयाळू आहेत ना, ते आपली प्रत्येक अडचण न सांगताच त्यांना कळत असते आणि त्या अडचणींचं समाधानसुद्धा ते करत असतात. त्यामुळे आपल्या स्वामींच्या समोर आपण एवढ्या छोट्या छोट्या सेवा जरी केल्या आणि मोठं काही तुम्ही केलं नाही तरीसुद्धा आपले स्वामी आपल्यावरती प्रसन्न होणार आहेत, त्यांची प्रचिती आपल्याला येणार आहे. त्याच पद्धतीने सर्व नैवेद्य वगैरे तुम्हाला सकाळी जमलं नाही तर संध्याकाळपर्यंत दिवसभरामध्ये तुम्ही हे नैवेद्य स्वामींना अर्पण करू शकता. फक्त दुपारी 12:30 ते 4 वाजेपर्यंत आपल्याला कोणत्याही प्रकारचा नैवेद्य किंवा कोणतीही सेवा करायची नाही आहे. 4च्या नंतर तुम्ही सेवा करू शकता. तसेच बरेच भक्त या दिवशी स्वामींच्या मठामध्ये दिवसभर असतात, तिथल्या सगळ्या सेवा करत असतात, मदत करत असतात, प्रत्येक कामामध्ये हातभार लावत असतात.
ही सुद्धा स्वामींची अतिशय आवडीची सेवा आहे. जर स्वामींच्या मठामध्ये जाऊन आपल्याला काहीतरी कामामध्ये हातभार लावता आला तर ही सुद्धा खूप मोठी सेवा आहे आणि ही स्वामींना अतिशय आवडीची आहे, म्हणून आपण हे सुद्धा करू शकतो. त्याचप्रमाणे एखाद्या गरीब व्यक्तीला आपण दानधर्म करू शकतो, कारण दानधर्मासारखं पुण्य कुठेही नाही. स्वइच्छेने यथाशक्ती आपण त्या गरिबाची मदत करू शकतो. तसेच अन्नदानसुद्धा करू शकतो, वस्त्रदान किंवा इतर कोणत्याही प्रकारचं तुम्ही दान या दिवशी करू शकता. ही सुद्धा एक मोठी सेवा आहे आणि साधी सोपी आहे, परंतु खूप पुण्य देणारी सेवा आहे. तसेच आपल्याला जर यामध्ये मी दिलेल्या ज्या काही सेवा आहेत त्या करणे शक्य नसेल किंवा काही कारणामुळे तुम्ही करू शकत नसाल तर अतिशय साधी सोपी सेवा म्हणजे स्वामींचे नामस्मरण. तुम्ही ज्या ठिकाणी आहात, जेथे आहात त्या ठिकाणावरती बसून तुम्ही जरी स्वामींचे नामस्मरण केले तरीसुद्धा स्वामी तुम्हाला पावतात. आणि नामस्मरणासारखी दुसरी कोणतीच श्रेष्ठ सेवा नाही. जिथल्या तिथे आपण बसून स्वामींचे फक्त नामस्मरण केले, या दिवशी शक्य होईल तेवढं दिवसभरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणतीही सेवा न करता तुम्ही फक्त स्वामींचे नामस्मरण करू शकता. या सेवेनेच फक्त स्वामी तुमच्यावरती प्रसन्न होतील. नामस्मरण असं करायचं आहे की अतिशय मनापासून, हृदयापासून करायचं आहे, त्यामुळे ती सेवा स्वामींपर्यंत लवकर पोहोचते आणि आपल्याला साक्षात स्वामींची प्रचितीसुद्धा येते. आपल्या जीवनामध्ये चमत्कारसुद्धा घडू लागतात. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.